घरफोडी चोरी करणारा सराईत गुन्हेगार जेरबंद करण्यात गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या पथकाला यश आलंय. दिनांक एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकचे पोलीस हवालदार प्रकाश भालेराव आणि पोलीस हवालदार शंकर काळे यांना गोपनीय माहिती मिळाली की रेकॉर्डवरील गुन्हेगार अजय वाघेला, राहणार सिन्नर फाटा, याने नाशिक शहरामध्ये घरफोडी केलेली असून त्याच्याकडे खूप सोनं आहे. हे सोनं विकून तो पिकअप गाडी घेणार आहे. अशा मिळालेल्या माहितीनुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांनी ही बातमी सांगितली असता यांनी खात्री करत कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विलास गांगुर्डे, राजेंद्र घुमरे, पोलीस हवालदार प्रकाश भालेराव, शंकर काळे, सुनील आहेर अशांनी सिन्नर फाटा मनपा दवाखान्याच्या जवळ उभा असलेला रेकॉर्डवरील गुन्हेगार अजय राघू वाघेला, वयवर्ष सव्वीस, सापळा रचून ताब्यात घेतलं. त्याच्याकडे घरफोडीबाबत विचारपूस केली असता त्याने नाशिक शहर पोलीस आयुक्तालय हद्दीतील दाखल असलेल्या गुन्ह्यांची चोरी केल्याची कबुली दिली. त्यावरून नाशिक शहरातील तीन घरफोडीसारखे गंभीर गुन्हे उघडकीस आणून त्याच्याकडून एकवीस तोळे सोनं हस्तगत करून एकूण बारा लाख आठ हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. तसेच आरोपीला पुढील कारवाईसाठी उपनगर पोलीस स्टेशन येथे नेण्यात आलाय.